आमलीबारी घाटात शालेय बसला भीषण अपघात. बावन्न विद्यार्थ्यांपैकी बावीस सुरक्षित, जखमींवर तातडीने उपचार. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील Akkalkuwa तालुक्यात आज दिनांक नऊ रोजी एक हृदयद्रावक घटना घडली. मोलगी येथून अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी एक शालेय बस आमलीबारी येथील घाट रस्त्यावर अपघातग्रस्त झाली. या अपघातात दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असला तरी प्रशासनाच्या तत्परतेमुळे उर्वरित विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार करण्यात आले. बसमध्ये एकूण बावन्न विद्यार्थी होते. आमलीबारी येथील धोकादायक वळणावर बसचा अपघात झाला. या दुर्घटनेत दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत विद्यार्थ्यांची नावे कपिला जहांगीर राऊत, वय तेरा, राहणार काठी आणि जगदीश बहादूरसिंग वळवी, वय सात, राहणार निंबीपाडा अशी आहेत. दोघेही Akkalkuwa तालुक्यातील रहिवासी होते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. उर्वरित जखमी विद्यार्थ्यांना त्वरित Akkalkuwa येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय Akkalkuwa यांनी दिलेल्या माहितीनुसार बावन्न विद्यार्थ्यांपैकी बावीस विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली नाही. जखमी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांना फ्रॅक्चर झाले होते, तर उर्वरित किरकोळ जखमी होते. रुग्णालयात दहा मुलांवर किरकोळ औषधोपचार करण्यात आले. जास्त जखमी असलेल्या अठरा मुलांना पुढील व योग्य उपचारांसाठी पाठविण्यात आले आहे. डॉक्टर पवार यांनी सांगितले की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. सर्व जखमींवर योग्य उपचार सुरू आहेत आणि सुरक्षित मुलांना आवश्यक काळजी घेऊन त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हा अपघात अत्यंत दुःखद असला तरी प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेमुळे आणि योग्य उपचारांमुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्राण वाचू शकले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
अ, मी डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय Akkalkuwa येथे वैद्यकीय अधीक्षक आहे. आज जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक स्कूल बस होती, ती मोलगीहून म्हणजे तालुका Akkalkuwa, जिल्हा नंदुरबार येथून ती स्कूल बस निघाली होती. त्याच्यामध्ये काही अ, शिकणारे आदिवासी शाळेचे मुलं होते. ते जय तुळजाभवानी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा नंतर आपलं जिल्हा द- जळगाव येथे घेऊन जात असताना आमलीबारी घाट मोलगी येथे ही दुर्घटना घडली. एकूण विद्यार्थी अ, त्याच्यामध्ये बावन्न होते, त्याच्यापैकी दोन डेथ झालेले आहे. त्याच्यात कपिला जहागीर राऊत, तेरा वर्ष ही मुलगी, गाव काठी व जगदीश बहादूर सिंग वळवी, वय सात, हा गाव निंबीपाडा मोलगी असे हे दोन डेथ झाले तिथं जागेवरच. तर त्याच्यापैकी आम्ही टोटल बावन्न विद्यार्थी होते, त्याच्यापैकी आम्ही उपचार केला आणि काही किरकोळ जखमी होते, काही फ्रॅक्चर होते, असे संदर्भ सेवा आम्ही अठरा रुग्णा अठरा मुलांना केलेली आहे. किरकोळ औषधोपचार दहा लोकांना दहा मुलांना केलेला आहे. बावीस विद्यार्थ्यांना काहीच झालेलं नाही आहे आणि अशा प्रकारे आम्ही आमचा औषधोपचार केलेला आहे व आता परिस्थिती नियंत्रणात आहे.